नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. नागपूर तूर बाजारभाव, यवतमाळ तूर बाजारभाव, अमरावती तूर बाजारभाव, वाशिम तूर बाजारभाव, हिंगोली तूर बाजारभाव. सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे अमरावती तूर मार्केट समितीमध्ये 7200 रुपये प्रति क्विंटल. महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, तूर बाजारभाव लाईव्ह आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला चॅनल नवीन असेल, तूर मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट जाणून घेण्यासाठी चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. आता तुरीच्या बाजारामध्ये वाढण्यास सुरुवात झाली आहे, कारण महत्त्वाच्या मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात आवक घसरलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीनंतर आता तुरीचे बाजारभाव सावरायला सुरुवात झाली आहे. सरासरी दर जो गेल्या काही दिवसापासून 60-65 रुपये होता, हा 70, 72, 71 रुपयापर्यंतचा लेटेस्ट अपडेट तुरीचा दर येऊन ठेपलेला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट. मलकापूर तूर मार्केट असेल, दुधनी तूर मार्केट असेल, अमरावती तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल, हिंगणघाट तूर मार्केट असेल, दुधनी दर्यापूर काटोल तूर मार्केट असेल, पार शिवणी तूर मार्केट असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूरचा लेटेस्ट अपडेट रेट. पहिलं मार्केट जे आहे कारंजा मार्केट, 650 क्विंटल अवकाले 6000 ते 7105 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजा तूर मार्केट सरासरी दर 60 ते 71.05 रुपयापर्यंत कारंजा तूर मार्केटचा अपडेट रेट आहे. त्याचप्रमाणे पुढील मार्केट महत्त्वाचं मार्केट लातूर मार्केट, 550 क्विंटल अवकाले 6300 ते 7050 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर तूर मार्केट सरासरी दर 63 ते 70.5 रुपये लातूरचा लेटेस्ट तूर मार्केट. दुधनी तूर मार्केट 356 क्विंटल अवकाले 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दुधनी तूर मार्केट सरासरी दर 6000 ते 7000 पर्यंतचा लेटेस्ट तूर मार्केट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. अमरावती तूर मार्केट 880 क्विंटल अवकाले 6300 ते 7200 रुपये प्रति क्विंटलचा अमरावती या ठिकाणचा लेटेस्टचा तूर मार्केट अपडेटेड रेट 63 ते 72 रुपयापर्यंतचा आपल्याला पाहायला मिळतो. अकोला मार्केट 790 क्विंटल अवकाले 6000 ते 7100 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर 60 ते 71 रुपयापर्यंतचा अपडेटेड रेट गेलेला आहे. मलकापूर तूर मार्केट 640 क्विंटल अवकाले 6000 ते 7000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर तूर मार्केट सरासरी दर 60 ते 69.9 रुपयापर्यंतचा अपडेट रेट आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा 6900, अमरावती 7000 ते 7200 रुपये, चांदूर बाजार 6600 ते 7000, चिखली 6000 ते 7000 रुपयेपर्यंत बाजारभाव. लेटेस्ट तूर मार्केट मूर्तिजापूर 6600 ते 6800 रुपये, मलकापूर 6900 ते 7000, माजलगाव 6500 ते 6800 रुपये, दुधनी 6800 ते 6900 रुपयापर्यंतचा लेटेस्ट तूर मार्केट गेल्याचं दिसत आहे.